इंद्राशी तू पूर्वी येथे होतासी आणि ब्रह्मा रुद्र तापसी पूर्वापार हे पुरी असे. पुण्यभूमी अलंकावती प्रत्यक्ष नांदे कैलासपती आणि सिद्ध साधकावस्थी ब्रह्मा अमरपती आदी करोनी. इंद्र येऊन या भूमीशी याग संपादिले अहर्निशी इंद्रायणी इंदोरीशी पंचक्रोशी या पासोनी. अशी पुण्यपावन इंद्राने स्थापन केलेलं हे इंद्रेश्वर स्थान आहे. ज्यावेळेस महादेव विमान मार्गे चालले होते, कृतयुगातली गोष्ट आहे, आणि मग विमान खाली घेतलं, आळंदीत आले आणि लोळण घेतलं आणि मग नृत्य करू लागले. आणि खूप इथं चार भावंड जन्माला येतील, जगाचा उद्धार करतील म्हणून नृत्य करू लागले. त्यांचं नृत्य पाहण्यासाठी देवगण गंधर्व यक्ष किन्नर आले. त्यात इंद्र महाराज आले होते. आणि इंद्र महाराज आल्यानंतर मग इंद्र महाराजांनी तिथं पार्वती मातेकडं वाईट दृष्टीने पाहिलं. तर त्यावेळेस पार्वती मातेने शाप दिला की तुझं शरीराचं पाणी पाणी होईल. आणि मग इंद्राचं पाणी पाणी झालं, तीच आहे इंद्रायणी. इंद्र प्रवाहित झाला. नंतर मग इंद्राला खूप वाईट वाटलं. मग इंद्राने शिवलिंगाची स्थापना केली, हेच ते इंद्रेश्वर. आणि मग इथं खूप मोठी साधना केली. मग भगवान महादेव प्रसन्न झाले आणि त्याला शाप दिला की बाबा तुझ्या शरीराचं पाणी झालंय, परंतु तुझ्या या पाण्यात जे स्नान करतील त्यांना मोक्ष प्राप्ती होईल. म्हणून इंद्रायणी स्नान करती प्रदक्षिणा तुटती यातना सकळ त्यांच्या ये इंद्र वाचे वदता इंद्रायणी व यमवंदितो चरणी ये दक्षिण वाहिनीशी स्नान घडता अहर्निशी कोटी तीर्थे प्रयाग काशी प्रसन्न होती हरिहर येथे त्रिवेणी गुप्त असे भैरवापासून भागीरथी वसे पूर्ववटी जे माया दिशे ते प्रत्यक्ष स्नान पार्वती तारक धन्य तीर्थ इंद्रायणी धन्य प्रत्यक्ष शूळपाणी तारक ब्रह्म त्रिवेणी मिश्रित रूपे वाहत असे. येथे जरी नित्य स्नान घडे तरी नित्य वैकुंठ वास जोडे तुझं नाही नाही कुवाडे मी पडे उभा असे. असा इंद्राला आशीर्वाद दिला. आणि असं हे प्राचीन शिव हे स्थान आहे. पंढरी अनुष्ठान केले चंद्रे अलंकापुरी इंद्रे तपश्चर्या. इथं इंद्राने खूप मोठे कुंड स्थापन केले. इथं कुंड मळा आहे. आपले आदरणीय शिवाजी अण्णा पवार हे बघा पाठीमागं उभे आहेत ना, यांचा मळा येतो. तिथे इंद्राने खूप मोठे कुंड स्थापन करून खूप मोठे यज्ञ केले. इंद्र येऊन या भूमीशी याग संपादिले अहर्निशी. अहर्निशी म्हणजे रात्रंदिवस यज्ञ चालू होते. खूप मोठे यज्ञ केले. इंद्राला खूप मोठी इंद्राने इथं तपश्चर्या केली आणि इंद्राचे मग ते इंद्राचा रोग नाहीसा झाला. आणि तदनंतर मग इंद्राने इथं समोर एक कुंड आहे बघा, इंद्राच्या शरीराला छत पडली होती, तर इंद्राच्या शरीराला पडलेली छत या कुंडात स्नान केलं म्हणून गेली. म्हणून आजही या कुंडाच्या स्नानाने ज्याला त्वचा रोग आहे तो निवृत्त होतो, असा इतिहास आहे. आणि हेच ते इंद्रेश्वर महाराज इंद्राने स्थापन केलेले हे शिवलिंग आहे. रामकृष्ण हरी.